मी जरी चित्रकार असलो, मी सुलेखनकार असलो तरी मला संगीत आवडतं, मला नृत्य आवडतं, मला नाटक आवडतं, मला साहित्य आवडतं.
हम्म. बरोबर बरोबर
ही सगळी अंग तुमच्या अवतीभोवती फिरत असताना अक्षर ही केवळ त्या दृश्यरूप असतात, ते तुमच्या पुढे येत असतात.
असतातच. हम्म.
त्या शब्दाला त्या त्या वेळेला मांड, म्हणजे नृत्य केलं की नृत्यासारखंच वाटलं पाहिजे ना ते.
हा,
संगीत म्हटलं की संगीतच वाटलं पाहिजे, क्रोध म्हटलं की क्रोधच आला पाहिजे. हे सगळं कधी होतं तर तुम्ही त्या प्रवाहामध्ये ज्यावेळी पडता तेव्हा सगळ्या गोष्टी तुम्हाला आपोआप यायला लागतात असं माझं मत आहे. त्याच्यासाठी वेगळी गोष्ट करावी लागत नाही.
करावे लागेल. नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar. आज आमच्याकडे पद्मश्री श्री Achyut Palav मास्टर कॅलिग्राफर आलेले आहेत. अच्युत पालवांबद्दल मी काय सांगावं, सगळ्या भारताला, सगळ्या मराठी रसिकांना, अक्षरप्रेमींना त्यांचा परिचय आहेच. तरी पण ते नवी मुंबईकर असल्याचा मला विशेष अभिमान आहे. J J school of applied art मधून त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली जी डी ही पदविका प्राप्त केली. त्यानंतर भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा त्यांनी विविध पेंटिंग आणि अक्षर सुलेखनाची कार्यशाळा, प्रदर्शने भरवली. त्यांचं भारताचे तत्कालीन पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांनी कौतुक केलेलं आहे. शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे तसेच सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार राज ठाकरे यांनी सुद्धा कौतुक केलेलं आहे. देशात देशाबाहेर त्यांच्या चित्रांना भरपूर स्वरूपाची मागणी आहे. जर्मनी, पॅरिस, इंग्लंड अशा ठिकाणी सुद्धा त्यांची चित्र अर्थात पेंटिंग्स गेलेली आहेत. अशा या अच्युतजींचं मी नवे शहरच्या या मुलाखतीच्या सत्रात हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी Nave Shahar यांनी मला मुलाखतीसाठी बोलवलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि मी संपादकांना असं सांगतो की तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील ते अगदी मनसोक्त विचारा, मी दिलखुलासपणे उत्तर देईन.
धन्यवाद अच्युतजी. मला तुमच्या अनेक मुलाखती पाहिलेल्या आहेत, तुमच्या अनेक मुलाखती वाचलेल्या आहेत, त्यामुळे तेच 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 मी पुन्हा घेणार नाही. म्हणजे तुमची शाळा, तुमचं लालबाग मधलं राहणं, त्या प्रश्नांमध्ये जाण्याऐवजी मी तुम्हाला थेट एक प्रश्न करा करायला मागेन की हे अक्षरांचं आवाहन आपल्यात ही एक अतिविशिष्ट कला आहे, हे तुम्हाला कधी उमगलं?
येस, ऍक्च्युली काय माहिती आहे, प्रत्येक माणूस हेच शोधत असतो की मला काहीतरी सापडेल म्हणून. पण प्रत्येकाजवळ प्रत्येक जण गायक असतो, प्रत्येक चित्रकार असतो, प्रत्येक नर्तक असतो. त्या त्या वेळेला त्या त्या वेळेला ती गोष्ट त्याला करायला मिळाली की त्याच्यातून ते सगळं निष्पन्न होतं असं माझं मत आहे. शाळेमध्ये असताना बॅक बेंचर होतो, अक्षर चांगलं होत नव्हतं, पण सरांनी सांगितलं की हे कर तू, संपलं. म्हणजे पडत्या पाळाची आज्ञा म्हणतात ना, तसं केलं आणि सुरुवात झाली ती, सुरुवात झाली ती.
ते मानलं आणि पुढे सुरुवात केली. तुमची शिरोडकर शाळा, Doctor Shirodkar.
Doctor Shirodkar high school, K M S doctor Shirodkar high school, Parel.
मोडी लिपीबद्दल आपल्याला विशेष प्रेम आहे, ते कसं काय?
नाही, काय की जे जे स्कूल ऑफ आर्ट मधनं असताना, म्हणजे अप्लाइड आर्ट मध्ये असताना ब्याऐंशी साली पासआउट झालो, मग स्कॉलरशिप होती, सिनॉप्सिस दिले. एखाद्या नवीन विषयावर आपण काहीतरी वेगळं काहीतरी करावं असं वाटत होतं. मग चला, अक्षर चांगलं होतं, टायपोग्राफी कॅलिग्राफी सब्जेक्ट होता, मग मोडी लिपीवर एक सिनॉप्सिस केले मी आणि त्यांना दिले. त्यांना एक नवीन लिपी, ज्या लिपीने महाराष्ट्र संस्कृतीचा इतिहास लिहिला, अनेक ऐतिहासिक घटनांची साक्षीदार आहे, अशा लिपीवर आपण काम केलं तर कदाचित आपण महाराष्ट्रीयन म्हणून एक नवीन आपल्याकडे लोक बघण्याचा दृष्टिकोन पण बदलतील.
हम्म. अगदी अगदी बरोबर बरोबर.
आणि मी नेमकं तेच केलं, मला असं वाटतं.
तुमची अक्षरं बोलतात, तुमची अक्षरं सांगतात, तुमची अक्षरं वाचकांशी संवाद साधतात. म्हणजे तुमच्या अक्षरांना मी जेवढं पाहिलेलं आहे ते तुमच्या अक्षरांना ती केवळ द्विमिती नसते, ती त्रिमिती तर असते, पण तिला वाणीचं सुद्धा एक देणगी आहे. तर ती ताल, तो लय, ती गती, हे कसं काय तुम्ही पकडता?
काय आहे की तुम्ही त्याच्यामध्ये असणं फार गरजेचं असतं.
हम्म हम्म
आता मी जरी चित्रकार असलो, मी सुलेखनकार असलो, तरी मला संगीत आवडतं, मला नृत्य आवडतं, मला नाटक आवडतं, मला साहित्य आवडतं.
हम्म बरोबर बरोबर
ही सगळी अंग तुमच्या अवतीभोवती फिरत असताना अक्षर ही केवळ त्या दृश्यरूप असतात, ते तुमच्या पुढे येत असतात.
असतातच. हम्म
त्या शब्दाला त्या त्या वेळेला मांडणे, नृत्य केलं की नृत्यासारखंच वाटलं पाहिजे ना ते.
हा,
संगीत म्हटलं की संगीतच वाटलं पाहिजे, क्रोध म्हटला की क्रोधच आला पाहिजे. हे सगळं कधी होतं तर तुम्ही त्या प्रवाहामध्ये ज्यावेळी पडता तेव्हा सगळ्या गोष्टी तुम्हाला आपोआप यायला लागतात असं माझं मत आहे. त्याच्यासाठी वेगळी गोष्ट करावी लागत नाही, फक्त एवढंच आहे की ती गोष्ट खूप छान सिन्सिअरपणे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्याच्यात ती काय सांगितलंय, काय दिलंय, काय अपेक्षित आहे, हे सगळं तुम्हाला कळलं पाहिजे.
करावे लागत नाही, केली पाहिजे. गुरुवर्य रकृ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढची सगळी वाटचाल केली.
येस, मार्गदर्शन.
ते तुमच्या आयुष्यात कधी आले आणि तुमच्या आयुष्यात आल्यानंतर तुमच्यात काय असा वेगळा काय पालट होऊन गेला?
काय असतं की शाळेत असताना असे नाबर सरांनी फळ्यावर लिही लिहायला लागलो तेव्हा सुंदर कळलं, अक्षर सुंदर असावे.
हा. हम्म.
लहानपणी म्हणायचो सुंदर अक्षर हाच खरा दागिना आहे. रफी जोशींकडे गेल्यानंतर शब्दामागचा अर्थ काय आहे, शब्दाला नियम आहेत, अक्षराला नियम आहेत, ते किती उभं रेषा, आडवी रेषा, त्याची सुंदरता कशात आहे, त्याचं पॉझिटिव्ह स्पेस, निगेटिव्ह स्पेस, या सगळ्या गोष्टी डिझाईनमधनं कळायला लागल्या.
हम्म. बरोबर.
आणि मुळात डिझाईनचा विद्यार्थी असल्या कारणाने हे सगळं कळायला खूप पटापट पटापट लागलं होतं.
हम्म.
रकूंनी कसं की एक मार्ग दाखवलेला होता तो.
हम्म.
अक्षरांकडे बघण्याचा आणि पुढे जाण्याचा मार्ग. ही अक्षर यांना घेऊन पुढे जायचं की मागे जायचं की तिथे ठेवायची हे मीच ठरवायचं होतं.
हम्म. बरोबर.
मला असं वाटतं की त्या माणसाने एक मोठा कॅनव्हास क्रिएट केलेला होता. म्हणजे आम्ही हिमालयाच्या पायथ्याशी असू तर ते शिखरावर होते.
खरंच
आता वर जायचं की खाली ठेवायचं हे आपण ठरवायचं.
हे ज्याने त्याने ठरवायचं. तुम्ही दैनिक महाराष्ट्र टाइम्स, दैनिक लोकसत्तासाठी सुद्धा काम केलेलं आहे.
हो,
कसा होता तो सगळा अनुभव?
नाही, महाराष्ट्रामध्ये मी खूप दोन तीन महिन्यासाठीच काम केलं होतं.
हा.
पण तिथे कमल शेडगे, दिवाकर शेडगे, प्रदीप शेडगे, सत्यनारायण मोठ प्रचंड मोठी माणसं.
हम्म. मोठी माणसं झाली.
म्हणजे काय असतं, काही वेळेला तुम्हाला काम करताना माणसं बघावी लागतात काय करतायत.
हम्म.
त्याच्यानंतर मी श्री श्री साप्ताहिकामध्ये गेलो, तिकडे काम केलं.
हा. हा.
पुढे मी लोकसत्तेत काला बऱ्याच वर्षानंतर आलो.
हम्म हम्म.
पण लोकसत्तेत जे मी केलं ना ते मला वाटतं मी कुठेच केलं नाही.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
कारण लोकसत्तेत मी कॅलिग्राफीचा वापर पुरेपूर केला आणि तो पुरेपूर लोकांपर्यंत पोहोचला.
हम्म.
तेव्हा मला खरी ओळख आहे ना ही लोकसत्तेने दिलेली आहे.
अरे वा.
म्हणजे कॅलिग्राफी ही तुम्हाला कोणी शिकवण्यापेक्षा ती स्वतःला समजावी लागते आणि ते शब्द समजावे लागतात.
स्वतः मुरवली पाहिजे ती. बरोबर.
एकदा शब्द समजले की टूल्स असतात, त्या टूल्सचा वापर करून तुमच्या हातून तो शब्द त्या प्रकारचाच घडू शकतो.
खरं आहे. तुम्ही डिवाइन, विजडम, आकार ते ओंकार अशी वेगवेगळी पेंटिंग्स केली.
बरेच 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 केलं. हो, बरेच केलं.
काय प्रेरणा असायची त्या सगळ्या मागे?
काय मी सुरुवातीला नाही नाही सुरुवातीला ज्ञानेश्वर केले मी.
की कोणा कोणी असा विषय द्यायचे त्यावर हुकूम? हा,
आता ज्ञानेश्वर केल्यानंतर काय, तुम्ही अखंड जगाला शांततेचा संदेश देणारा माणूस तो, ती शांतता त्याच्यात आली पाहिजे, उतरली पाहिजे.
उतरली पाहिजे.
म्हणजे मी आता विश्वात्मक देणे येणे मागे दोषावे हे पसायदान आहे, ते पसायदान जगाच्यासाठी प्रार्थना केलेली प्रार्थना आहे.
बरोबर.
मग ती लिहिताना एका सरळ रेषेत न लिहिता ती वक्राकार लिहिली, म्हणजे ती कुठेही संपली तरी परत ती दुसऱ्या शब्दाला जाऊन मिळणार.
वर्तुळकार घेतली, तिथे तिथे येते.
तुकाराम महाराज केले तेव्हा ते कसं असतं की एका माणसाची आत्मकथा होती ती.
हम्म.
मी नाही किती म्हणून सांग काही असं म्हणणार तुकाराम शेवटी शून्यात विलीन झाला. मग हे सगळं मांडताना शून्यापासून शून्यापर्यंत प्रवास सुरू झाला.
बरोबर.
आणि जेव्हा रामदास मांडले तेव्हा व्यवहार, माणसाच्या आयुष्यात व्यवहार फार महत्वाचा असतो.
हा,
जो व्यवहार मराठी माणसाला जमत नाही, फार कमी.
कधीच जमला फार कमी लोकांना.
त्याच्यामुळे मला नेहमी म्हणतात, अरे तू अक्षर करून काय करणार आहेस?
हम्म.
तर मला जेव्हा करेन तेव्हा करेन, पण आता मला करू द्या.
पुढचा एक प्रश्न असा मनात येतो की भारतीय किंवा मराठी चित्ररसिकांनी, अक्षरप्रेमींनी खूप चांगला प्रतिसाद तर दिलाच, पण जेव्हा तुम्ही परदेशात प्रदर्शन घेऊन गेलात किंवा व्याख्यानानिमित्त गेलात किंवा तिकडे जाऊन कार्यशाळा भरवल्यात, तिथले विदेशी अक्षरप्रेमी रसिक कसे प्रतिसाद द्यायचे?
चांगलाच असतो, कारण का शेवटी कसं असतं, मी माझी भाषा तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही ऐकली पाहिजे.
हो, बरोबर.
मग ती भाषा सांगताना त्याचा इतिहास काय आहे, त्याच्यातली सौंदर्य स्थळं काय आहेत, हे जर समोरच्या माणसाला जर अभ्यास म्हणून जर एखादी गोष्ट माहिती असेल तर तो शिकतो.
बरोबर.
आता कोरोनाच्या काळामध्ये नव्वद मुलांना मी रशियन मुलांना देवनागरी शिकवली.
अरे वा, <laughs> मोठी गोष्ट आहे.
त्याच्यात एक बारा वर्षाची मुलगी होती.
हा.
मग त्यांनी असा विचार नाही केला, अरे कोरोना चाललाय किंवा आता युद्ध चाललंय, त्याच्यात हे सगळं कसं काय करायचं.
हम्म. हम्म.
अमेरिकेत गेलो, अमेरिकेमध्ये मराठी शाळांमध्ये शाळा आहेत, मराठी शाळा शनिवार रविवार चालतात. संस्कृती जपण्याकरता अमेरिकन माणसं खूप छान प्रयत्न करत असतात. आपल्यापेक्षाही जास्त संस्कृती तिकडे जपली जाते.
जपली जाते.
मी अमेरिका म्हणून सांगत नाही तुम्हाला.
हम्म.
बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या हातासमोर हे सगळं मला बरं वाटलं की तुम्ही सगळे प्रश्न हाताने लिहून काढलेले आहेत.
हम्म.
काय असतं, जेव्हा Achyut Palav माझ्याकडे येणार आहे त्यावेळेला मला त्या माणसाच्या भावना ह्या लिहिण्यामध्ये आहेत.
अगदी अगदी बरोबर.
पेन हातात घेतल्यानंतर त्याचा स्पर्श म्हणा, तो कागदाचा स्पर्श म्हणा, पेन हातात घेतल्यानंतर इथला इथून पकडल्यानंतर सगळे मेंदूपर्यंत पोचतं ते सगळं.
हा, पोचलं की ते. अगदी
हे प्रत्येक माणसं, आता मी म्हणत नाही असं की कॉम्प्युटर वापरू नका, त्याची गरज आहे, काळाची गरज आहे. ए आय आलाय, A I A I तुमचं सगळंच मिळतं तुम्हाला, काहीच म्हणजे शंभर लोकांचं काम एकटा माणूस करतो.
बरोबर आहे सगळं आहे. Chat G P आहे. हो हो,
पण मी उद्या जर सांगितलं तुम्हाला की माझ्या आईला पत्र लिहायचं आहे, तर आईविषयीची भावना आहे ते ती आतून आली पाहिजे.
ती आतूनच आली पाहिजे, ते आहे नाही जाणार आपल्याला.
आणि ते लिहिलं ना, काही म्हणजे आयुष्य काढणारी माणसं आहेत की ज्यांनी आईचं पत्र पाय उशाशी ठेवून ढासा ढासा रडणारी माणसं.
वास्तव आहे ते.
श्यामची आई पुस्तक वाचताना
हो, किती वेळा वाचा तेवढ्या वेळ रडू आपण.
किती वेळा वाच तेवढं रडू येतं ते.
तुमचं मूळ गाव कोकणातलं, तुमचं बालपणीचा एक बऱ्यापैकी काळ मुंबईत गेला, लालबागात, बरोबर आहे.
हो, लालबाग.
पण तुम्ही निवड केली दीर्घकाळच्या वास्तव्यासाठी ती या नवी मुंबईची.
हो,
काय बरं कारण आहे या नवी मुंबईचं आकर्षण कसं काय?
आकर्षण काही नव्हतं, सांगतो तुम्हाला. त्या काळामध्ये मी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये नोकरी करत होतो. पगार दोन हजार रुपये होता. लग्नाची वेळ आल्यानंतर आमच्या बाबांचा एक नियम होता, खूप छान होता, की मी तुला काय देणार नाही, तू मला काय द्यायचं नाही. लग्न केलास की माझं घर सोडून तू तुझ्या बायकोला घेऊन निघून जा.
हो,
इतका सोपा नियम होता आणि तो इतका छान होता की
तुम्हाला तुमच्या पायावर उभं करणार नाही.
पायावर उभं करायचं असतं.
<laughs>
मग तुमची बायको आणि तुम्ही, हे खरं बॉन्डिंग आहे ना, हे बॉन्डिंग तिथे होतं.
खरंय.
मी माझी जर इस्टेट आहे ती घे, आता एक घर तुला दिलं, एक घर त्याला दिलं, हे काहीच नव्हतं.
हम्म. हम्म. वाटप केलं असं काही नाही.
मुळात लालबाग सारख्या ठिकाणी दहा बाय दहा मध्ये आम्ही नऊ माणसं राहत होतो, दोन भाव, सात भावंड आणि आई वडील.
कितीसं मोठं घर असणार. हो हो.
वडिलांचा नियम परफेक्टच होता. त्यामुळे माझे लिबरे सर म्हणून होते, ते मला म्हणाले आर्टिस्ट विलेजमध्ये एक नीट झालंय ते बघ जरा काय जमतं तर.
हम्म हम्म
आज मला त्याचं पूर्ण समाधान आहे.
वा,
I am happiest person. मला आज तू दादरला दे नाही तर पार्ल्याला दे नाही तर कपरेटला जागा दिलीस आणि सांगितलं की जाऊन तिकडे राहाल का, तर बोलून नाही राहणार.
आर्टिस्ट विलेजच बेस्ट.
आर्टिस्ट विलेज जवळ, कारण आजूबाजूचा निसर्ग म्हणा, वातावरण म्हणा, आणि आता काय असतं एक वातावरणाची तुमची सवय झालेली असते, रुटीन तुम्ही रुळलेलं असतात, त्यामुळे इथे सगळंच आहे.
रुळलो आपण चांगले.
आता इथे आता विमानतळ पण येत आहे ना, आता मुंबईत पण जाण्याची गरज नाही त्याच्यासाठी.
हो, इथेच दाराशीच.
बरं, इथे एक आर्ट कॉलेज सोडलं, एक आर्ट गॅलरी सोडली, ती खंत आहे मात्र माझी.
हम्म हम्म
नव्या मुंबईतल्या आमदारांनी खासदारांनी याकडे कधीही डुंकून बघितलेलं नाहीये.
ती झाली पाहिजे, आर्ट गॅलरी झाली.
ती झाली पाहिजे असं मला वाटतं, कारण इथे खूप आर्टिस्ट आहेत.
खरं आहे ते.
आम्ही आशा करतो की या निमित्ताने मी हमेशाच्या इथे आलोय तर जर हे बघत असतील तर माझी तुम्हाला खूप विनंती आहे की एखादी आर्ट गॅलरी नवी मुंबईत सुरू केली तर कदाचित कला आणखी वृद्धिंगत होईल. कारण नवी मुंबई शहर हे केवळ मराठी माणसाचं नाहीये, तर वेगवेगळ्या प्रकारची जातीची माणसं इथे राहतात आणि प्रत्येक कलाकाराला आम्ही भेटतो, पण जात हे सगळे आम्ही परत मुंबईमध्ये जात जहांगीरमध्ये जातो त्याच्यासाठी.
तर दर्शक हो, हे आहेत श्री अच्युत पालव, पद्मश्री श्री अच्युत पालव. आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन ते आमच्या स्टुडिओत आले. त्यांचा सगळा कलात्मक त्यांचा जो प्रवास आहे तो त्यांनी उलगडून दाखवला. आम्ही विचारलेल्या प्रश्नांना साध्यंत उत्तर दिली आणि अक्षर सुलेखन, पेंटिंग, देश विदेशातल्या कार्यशाळा वगैरे या संदर्भात त्यांनी विवेचन केलं. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
तुम्हाला पण आभार, कारण मला परत एकदा नव्या शहरामध्ये येता आलं.
दर्शक हो, पद्मश्री श्री अच्युत पालव यांची मुलाखत आपणास कशी वाटली तर या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून अवश्य कळवा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फॉलो करा आणि Nave Shahar फेसबुक पेजवरील या मुलाखतीला लाईक करा. धन्यवाद.